काव्या दवाखान्यामध्ये पार्थ जवळ असते आणि तिला अनिशाचा कॉल येतो. अनिशा बोलते, पार्थ जिजूला त्रास झाला की तुला त्रास होतो. पार्थ जिजूला काही हवं असलं तर तू कासावीस होतेस. हे प्रेम नाहीये तर काय आहे काव्या? असा ती प्रश्न काव्याला विचारते. काव्या पार्थचा हात हातात घेऊन विचार करू लागते. मी तर असं कधी होईल असं ठरवलंच नव्हतं, कधी विचारच केला नव्हता, पण नक्की हे काय होतंय माझ्याबरोबर? आणि इकडे घरी नंदिनी देवासमोर हात जोडून उभी असते. देवाला म्हणते, देवा मला माझा आनंद निवास परत हवंय. माझी काहीही चूक नसताना ही शिक्षा का मिळाली आहे मला? माझ्याबरोबर ते अनाथ लोकसुद्धा रस्त्यावर आले. देवा मला ही शिक्षा का देतोयस तू? मला माझ्या माणसांची सेवा करायची आहे. काहीतरी तूच मार्ग दाखव. नंदिनी रडत रडत देवाला म्हणते, मी कशी बाहेर पडू या सगळ्यातून? तोच दारातून एक आवाज येतो, मी सांगू? आणि नंदिनी दरवाजाकडे पाहते. दरवाजावर कोणतरी माणूस उभा असतो, पण कोण आहे हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळणार आहे. नेमका तो माणूस मदतीचा हात घेऊन आलाय की अजून काहीतरी प्लॅन घेऊन आलाय? नक्की नंदिनीला ह्याच्यातून बाहेर काढेल का की आणखीन आतमध्ये ओढत जाईल? पाहूया आपण उद्याच्या भागामध्ये. हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.